हाय शिवाली,
हॅलो,
कुठे चालली आहेस?
सेटवर आले मी आत्ताच जस्ट.
तुझी बॅग छान आहे. बॅगमध्ये काय आहे तुझ्या?
मुलींच्या बॅगमध्ये काय आहे विचारायचं नसतं हो, शिकवलं नाही का कोणे?
Sorry sorry sorry.
<laughs> मस्करी करते. चल दाखवते काय आहे बॅगमध्ये. बॅगमध्ये माझ्या आणखी एक बॅग आहे. पहिले तर हा चष्म्याचा बॉक्स आहे, त्याच्यानंतर छोटंसं ट्रायपॉड स्टँड, मॉइश्चरायझर, हे पण ट्रायपॉड, हे परफ्यूम आहे, माझी क्यूट अशी डायरी. मी आज ड्रेस घातलाय पण मी बऱ्याच मुलांसारखंच असते, तर मला पाकिटही मुलांसारखंच आवडतं, अजिबात मुलींसारखं आवडत नाही. ऑफकोर्स मेकअपचं थोडंसं सामान हे मी प्रत्येक ठिकाणी कॅरी करते. त्यानंतर हा माझा पाऊच आहे ज्याच्यात सगळ्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी मी ठेवते. माझे एअरपॉड्स मी परत एकदा हरवलेत, एक I guess चौथ्यांदा, तर मग मी हे मोठंच घेतलं. आणि आज मुलीसारखं यायचं होतं म्हणून मी टिकली लावून नाही आले, घेऊन आले आणि इथे लावली. माझ्या घराची चावी. हे संपलं, एवढंच आहे, झालं माझं.